बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार या निवडणुकांमध्ये सुशिक्षित बेरोजगारांना कामावर घ्यावे अन्यथा संजय गुदगे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेत दोन कोटी बावन्न लाख लाभार्थ्यांसाठी दरमहा पंधराशे मानधन देण्याची घोषणा झाली असली तरी प्रत्यक्षात केवळ दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना निधी मिळाला असून उर्वरित पाच लाख महिलांचे आधार अपडेट नसल्यामुळे त्यांना वंचित ठेवण्यात आला आहे या निर्णयाचा महिलांच्या हक्कांवर अन्याय होत असल्याचा आरोप वंचित बहुजन समाजातर्फे करण्यात आला यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन समाजाच्या वतीने घंटानाद करण्यात आला यावेळी जिल्हा अध्यक्ष संजय गुदगे म्हणाले आज वंचित बहुजन आघाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय ते घंटानाद आंदोलन करण्यात आले घंटानाद आंदोलन करण्याचं कारण म्हणजे हे महाड सरकार जे सामाजिक न्याय विभागाचं लाडकी बहीण योजनेसाठी गेल्यावेळी सातशे चाळीस कोटी रुपये वर्ग करण्यात आले होते यावेळी चारशे दहा कोटी रुपये वर्ग करण्यात आले त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय ते घंटानाद आंदोलन करत आहोत त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अत्याचार भरपूर वाढत आहेत तरी हे गृहमंत्री असलेले मुख्यमंत्री असलेले फडणवीस साहेब त्याच्यावर काहीच पावले उचलत नाहीत त्यामुळे गेल्या विधानसभेमध्ये जे शक्ती कायदा अंमलात आणलेला होता तो शक्ती कायदा अंमलात आणून त्या महिलांना न्याय द्यावा त्याच पद्धतीने जे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहेत मे महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं पाऊस पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे त्यांचं पंचनामे करून त्वरित त्यांना मदत द्यावी तसेच जे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बेकारांचा प्रमाण जास्त वाढलेलं आहे तर या निवडणुकीमध्ये जे मनुष्यबळ लागणार आहे त्या मनुष्यबळासाठी ज्या सुशित बेकारांना या महाराष्ट्र सरकारने त्यांना कंत्राटी बेसवर त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक अर्धेवर त्यांना त्या नोकरीमध्ये सामावून घ्यावा या मागणीसाठी आम्ही आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालया ते घंटानाथ आंदोलन केलेलं आहे तरी लवकरात लवकर या विषयावर जर त्यांनी विषय जर का लक्ष नाही देऊन जर का न्याय देण्याचा जर प्रयत्न नाही केला तर ह्याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल त्यावेळेस जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेस संबंधित अधिकारी राहील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांमध्ये सुशिक्षित बेरोजगारांना कामावर घ्यावे अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा वंचित बहुजन समाजाने दिला आहे यावेळी संभाजी कागलकर रघुनाथ कांबळे अर्जुन वाघमारे फर्जना नदाफ संजय गुदगे कल्पना शेडगे बाबासाहेब कांबळे अविनाश बनगे ज्योती माने सुहासिनी माने भारती शिंदे यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते माझा महाराष्ट्र न्यूज कोल्हापूर